नाही, यात असं आहे की दरवर्षी एक सामान्य शिवसैनिक पदाधिकारी असतो, तो स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांच्या नावाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत आयोजित करतो. दरवर्षी शिवसेनेचे नेते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते या ठिकाणी येत असतात. मागच्या वेळेला सचिन भाऊ आईर वगैरे ह्याची बरीच मंडळी आली होती. यावर्षी अंबादासजी दानवे विरोधी पक्षनेते यांनी तिथं येण्याचा कबूल केला. मला एक आनंद आहे की सामान्य कार्यकर्त्यांनी बोलवल्यानंतरसुद्धा पक्षाच्या असलेल्या या छोट्याशा कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या असलेले पदाधिकारी इथं उपस्थित राहत आहेत. म्हणजे शिवसैनिकांचं मनोबल वाढतं, ध्येय वाढतं आणि तशा प्रकारची त्यांना लढण्याची नवी उमेद निर्माण होते. आणि त्यासाठी विरोधी पक्षनेते दानवेसाहेब आले, त्यांचं मनापासून कोरेगावमध्ये येत असताना त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करण्यासाठी मी इथं आलेलो.
साहेब, वन नेशन वन इलेक्शनचा जो विषय आहे त्याबद्दल आतापर्यंत काँग्रेसकडून मोठा विरोध करण्यात येत होता. आता याबरोबरच आम आदमी पक्षानं सुद्धा या गोष्टीला विरोध दर्शवलेला आहे.
नाही, एक तर काय आहे, लोकशाहीच्या माध्यमातून चर्चा करत असताना जनतेला आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन त्याप्रमाणे निर्णय घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अचानकपणाने एखाद्याला वाटलं, एखाद्याने सरकारमधल्या प्रमुखांना वाटलं म्हणून त्यांनी एखाद्या निर्णय घ्यायचा आणि तो लगेच जनतेच्या समोर लादायचा किंवा चर्चा घडवून आणायची, हे मला वाटतं की योग्य नाही. यावर विरोधी पक्षनेता, ब्युरोक्रासी आणि बाकीच्या सगळ्या समाज घटकांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन, त्यांची मतं जाणून घेऊन त्याप्रमाणे त्यांनी तो निर्णय घेणं गरजेचं आहे. परंतु आता हल्ली तुम्हाला माहिती आहे की एखादा फतवा निघाला, हुकूम निघाला की लगेच त्याची अंमलबजावणी करायची ही पद्धत असल्यामुळे इथं कोणाचं काय ऐकून घेतलं जाईल असं मला वाटत नाही. पण वन इलेक्शन वन नेशन एक वन इलेक्शनच्या ह्या भूमिकेतून काही राज्यामध्ये नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, त्यांच्याबद्दलची भूमिका काय असेल, त्यांची धोरणं काय, सरकारची भूमिका काय, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. फक्त एखादी चर्चा सोडून द्यायची म्हणजे सरकार काय काय करणार आहे, एक निवडणं एकत्र करणं, फक्त खर्च कमी करायचा हाच उद्देश आहे का, हे स्पष्टीकरण कोणीतरी करायला पाहिजे. निदान सरकारमधला कोण घटक करत नसेल तर निवडणूक आयोगाने तरी स्पष्ट करायला पाहिजे. निवडणूक आयोगाने सांगायच्या अगोदरच बाकीची चर्चा जर या ठिकाणी होत असेल तर तो दुर्दैव आहे.
कार सेवकच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीसांवर टीका होत होती. त्यांनी आता काही वेळापूर्वी एक फोटो ट्विट करून त्याचे पुरावे दिलेले आहेत की कार सेवक असतानाचे.
नाही, कारसेवक कोणी असावं आणि कोणी नसावं याच्याबद्दलचा पुरावे देणं हे खरं म्हणजे दुर्दैवाचं आहे. ज्यांनी केलं आहे त्यांनी का सांगावं मी कारसेवक होतो म्हणून. आता मला वाटतं की त्यावेळेला मला आठवतं आहे की त्यावेळेला बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेला कोणी त्याची जबाबदारी घेत नव्हते, पण स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट त्यांना ज्यावेळेला विचारलं तेव्हा त्यांनी माझा अभिमान आहे की शिवसैनिकांनी जर त्या ठिकाणी आमच्या पाडली असेल तर ते शिवसेना त्याची जबाबदारी घेईल. म्हणजे असं धाडस त्यावेळेला त्यांनी दाखवलं, त्यावेळेला कोणी धाडस दाखवत नव्हते. आता काय होतं, आता सगळेजण अशा प्रकारचं मी होतो मी होतो दाखवण्याचा प्रयत्न करतायत. असतील तर स्वागत, नसतील तर त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणं, श्रेय घेण्याचा प्रयत्न योग्य नाही.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा जरांगेंनी इशारा दिला की गावबंदी होणार पुन्हा एकदा नेत्यांना.
नाही, माझं तर म्हणणं असं आहे की ज्यांची भूमिका स्पष्ट असावी त्यांच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना विचार करावा, ज्यांची भूमिका स्पष्ट नसेल त्यांच्या बाबतीमध्ये विचार करताना त्यांनी निर्णय घ्यावा. परंतु सरसकट सगळे लोक नेते मंडळी या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं नाही असा संदेश देणं हे चुकीचं आहे. आपण जर बघितलं तर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये Maharashtra मध्ये अशी काही निर्णय झाले की त्या निर्णयामध्ये सर्व पक्षाच्या आमदारांनी त्याला पाठिंबा दिला. तिथे पाठिंबा देताना काही लोक भूमिका बदलत असतील किंवा काय करत असतील त्याचा विचार करून जे कोणी याच्या बाबतीमध्ये पोषक अशा प्रकारचा निर्णय घेत नाही त्याच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार. शेवटी आंदोलनकर्त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला त्यांना मी काय बोलणं शकणार नाही.
राम प्रतिष्ठापनाचा उद्या दिवस आहे आणि रामाची पूजा जी आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते होती. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, ram mandir
आणि मुख्यमंत्र्यांचा पण दौरा यामध्ये रद्द आहे खरं तर, तिकडं ayodhyaचा जो आहे तो.
नाही, राम मंदिराची स्थापना झाली. ram mandir पूर्ण देशाच्या जगाचं एक प्रभू रामाचे सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणाने वंदनीय आहेत, पूजनीय आहेत. ते कोणत्या एका पक्षाचे, कोणत्या एका नेत्याचे, कोणत्या विचाराचे नाही. एवढंच आमचं म्हणणं आहे की राम मंदिराच्या बाबतीमधलं सर्व भारतीयांचा राम आहे हा संदेश देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न जर केला गेला तर तो चांगला होईल. कारण मी बघितलं की मुस्लिम तरुणीसुद्धा पायी चालत जाते, काही तरुणांनी वेगवेगळ्या प्रकारचं सायकलवरून ह्याच्यातून जाऊन रामलल्लाचं दर्शन घ्यायचं. ज्यांनी ram mandir बांधले ते मुस्लिम समाजाचे होते, इतर समाजाचे होते. देवाला धर्मामध्ये वाटू नये असं मला वाटतं, कारण रामाने आदिवासी शबरीची बोरं पण खाल्लेली आहेत. मग त्या काळापासून ज्या पद्धतीने परंपरा प्रथा आहेत, प्रभू राम हा सर्वांचा आहे, हा संदेश जाणं गरजेचं आहे. त्याचा राजकीय इश्यू होऊ नये, इव्हेंट होऊ नये असं माझं प्रत्यक्ष मत आहे. शेवटी काय, कोणाच्या हस्ते होणं कोणाच्या नाही हस्ते. आता काही मला वाटतं ह्यांनी पण सांगितलं होतं मंदिरच पूर्ण झालं नाही शंकराचार्यांनी, मग कसं उद्घाटन घेता, कसं हे करता, हा त्यांचा प्रश्न आहे. पण शेवटी ayodhyaचं मंदिर बऱ्याच कालावधीनंतर पूर्ण होत आहे याचा आनंद सर्वांना आहे आणि त्यामध्ये आम्ही पण सहभागी आहोत.
अजितदादा आणि जरांगे पाटील यांच्यात संविधानाचा आदर या विषयावरून जुंपलेले आहे. अजितदादांनी त्यांना सुनावलेलं आहे जरांगे पाटलांना की संविधानाचा आदर केला गेला पाहिजे.
शेवटी सरकारच्या कोणी मंत्र्यांनी कोणी काय निर्णय घ्यायचा काय तो त्यांचा प्रश्न आहे, तो प्रश्न त्यांना विचारा. मला विचारायचं झालं तर मी एवढंच सांगेल की बाबा राज्याचे प्रमुख म्हणून ज्यावेळेला सरकार असतं त्यावेळेला सरकारने दोन समाजातलं किंवा इतर समाजात ते तेढ वाढू नये याच्या बाबतीत मला प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक दुसरी गोष्ट अशी आहे की यामध्ये सरकारची भूमिका जी आहे त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे की आम्ही हे करणार, किती दिवसात करणार, त्याच्यावर विश्वास काय नाही याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि मग त्यामध्ये मतभिन्नता होऊ नये या Maharashtra तलं सर्वांना एकत्रितपणे राहण्याच्या बाबतीत मला जो संदेश आजपर्यंत जपलेला आहे तो जपावा, या संदर्भामध्ये सरकारने भूमिका घेतली पाहिजे. आता राज्य सरकारने वेगवेगळ्या प्रकारचे योजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे सरकार म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांनी असं सांगतायत, तरीसुद्धा आंदोलन होत असेल तर त्याच्यामध्ये एक तर असं होतं की विश्वासार्हता कमी झाली का किंवा विश्वासार्हताच नाही याचा निर्णय घेऊन ह्यामधला कसा तोडगा काढायचा आहे. mumbai ला आता ते आगे येत आहेत आणि mumbai ला जर ते आले आणि तिथं आंदोलन तर mumbai ठप्प होईल, म्हणजे Maharashtra ठप्प होईल, देश ठप्प होईल. या संदर्भामध्ये कसा मार्ग काढायचा, काय काढायचा हे 2 दिवसामध्ये सरकारने करावं. आता त्यांनी एक उद्देश दिला, मला खरं म्हटलं तर त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी किंवा शासनाने सरकारने कळवल्यानंतर प्रशासन खाली हालत नसेल तर मग सरकारचा त्यातलं कमांड कमी झालं का? त्यांनी सांगितले होते त्या दाखले कोणाचे मिळाले असतील, पुरावे मिळाले असतील त्यांना दाखले देऊन टाका. आता एवढे दाखले देण्याच्या संदर्भात सूचना करूनसुद्धा दाखले गेले नसतील तर आंदोलन होणार, असं आंदोलन होतं ना, असा विषय आहे तो.
अजितदादा काल म्हटले की मोठी लोक आम्हाला म्हणजे तरुणांना संधी देत नाहीत असं एक वक्तव्य केलं होतं.
आम्हाला तर संधी मिळाली त्यामुळे मी काय बोलू शकत नाही, मला तर संधी दिलेली आहे.
साहेब, येत्या काही दिवसात इलेक्शन लागते लोकसभेचं आणि परवा udhaynrajeंनी रामराजेंची खास घरी जाऊन भेट घेतली. कसं बघताय या भेटीकडे तुम्ही?
नाही, त्यांच्या वैयक्तिक त्यांनी भेटी घेतल्या असेल त्याच्यावर आम्ही कशाला काय बोलावं. सगळे राजे एकत्र झाले तर आनंदच आहे, प्रजेला आम्हाला काम करण्याची संधी मिळेल आणि त्यांनी एकत्र व्हावं किंवा होऊ नये हे सांगायचं आम्ही काही प्रयत्न, त्यांचे घरगुती संबंध आहेत, वैयक्तिक भेटी गाठी होत असतात. आम्ही आमच्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला समोर जाईल, जो चेहरा आम्ही देऊ त्याचा प्रचार करून त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल आणि त्यामुळे जनता निर्णय घेईल त्यावेळेला.
साहेब, महाविकास आघाडीसाठी लोकसभेसाठी तुमची चर्चा आहे.
माझी चर्चा सगळीकडे असते याचा मला निश्चितपणाने आनंद आहे, म्हणजे माझी चर्चा होते याचा मला आनंद आहे. मग पक्ष आणि सगळे महाविकास आघाडीचे लोक बसून जे काही ठरलं होतील तो उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
जबाबदारी दिली तर उभं राहणार का लोकसभेत?
मी आज काय त्याच्यावर सांगत नाही. काय होतं, मी बोललो की लगेच बाकीचे सगळे सावध होतात. <laughs>
साहेब, उडून गेले ते कावळे म्हणतात, उडून गेले ते कावळे आणि जे शिल्लक राहिले ते मावळे म्हणतात.
हां,
आता तुमच्याकडे जे मावळे आहेत या मावळ्याच्या जीवावर आता पुढचं इलेक्शन कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
नाही, तुम्हाला सांगू का, या देशाची आणि राज्याची निवडणूक जर बाकीच्या विषयावर झाली तर मग निवडणूक 2024 नंतर होईल का नाही मला शंका आहे. पण ज्यावेळेला निवडणूक ही भावनिकतेवर होईल, Maharashtra पुरोगामी विचाराचा Maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतीचा विचार घेणारा Maharashtra आहे, ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतली तर इतिहास घडेल. निवडणूक हातामध्ये लोकांनी घ्यायची का नाही घ्यायचा, आणि म्हणजे आता सातारा जिल्ह्यामध्ये जर बोलायचं झालं तर सातारा जिल्ह्यात तुम्ही बघितलं असेल की चव्हाण साहेबांच्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचा निर्णय घ्यायची प्रक्रिया आली त्या त्यावेळेला लोकांनी इतिहास घडवलेला आहे. वाटलं त्याच्यावर आपण संयुक्तपणे मला बोलला तर मी त्याच्यावर पूर्णपणाने कशा कशा निवडणुका झाल्या त्याच्यावर पण बोलेन. आता जे मावळे राहिले ते लढत आहेत. आता तुम्ही बघितलं की मला आश्चर्य वाटतं, इतके पक्षाचे नेते, मातब्बर नेते घेतले, पक्ष फोडले, देशामध्ये फार मोठ्या महाशक्तीचा म्हणून भाजपचा नेतृत्वाचा गौगवा होतो, पण तरीसुद्धा आज देशाच्या अनेक राज्यामध्ये प्रचंड प्रमाणात ईडीच्या आणि अँटी करप्शनच्या धाडी पडत आहेत. मग तुमची एवढी जर लोकप्रियता असेल तर हे प्रकरण करण्याचा प्रयत्न का केला जातो कळत नाही. अजून बऱ्याच लोकांवर पुढं भविष्यात कारवाई पण होतील ज्या अडथळ्यात. म्हणजे याचा अर्थ आहे तर तुम्ही लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुकीला समोर जा ना. लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुकीला आपण समोर घेऊन लोकांचा, जनतेचा कौल घ्या, लोकांच्या नेतृत्वाचा आवाज दाबायचा. आणि मग बघा तुम्ही काल 2 दिवसामध्ये राज्यामध्ये 5 ठिकाणी धाडी ईडीच्या केस घालल्या. अगदी झारखंडपासून उत्तर प्रदेश, बिहार वगैरे सगळीकडं आता सगळ्यांच्यावर, पश्चिम बंगालवर सगळीकडं आता कारवाया ईडीच्या चालू झाल्या. मला वाटतं की यातून फार काय हे करणं म्हणजे मग मावळ्यांनी लढायचं, हे मावळेच इतिहास घडवतील म्हणून तर हे प्रकार होतोय असं मला वाटतंय.
त्यांचा दौरा जो कराडला झाला त्यामध्ये त्यांनी खासदार udhaynrajeंना तुम्ही या IPLच्या टीमचे मालक आहात आणि आत कुणाला ठेवायचं आणि बाहेर कुणाला हे तुम्ही ठरवायचं असं एक विधान केलं होतं आणि त्याची फार चर्चा राजकीय वर्तुळात सध्या जिल्ह्याच्या सुरू आहे.
एकूणच चर्चा आहे की लोकसभेचा उमेदवार एकूणच फिक्स असल्याचे समोर येते राजेंच्या.
नाही, याच्यात असं आहे की IPLचा विषय त्यांनी काढला, पण या देशामध्ये IPL आणि 2020 कोणी आणली? sharad pawar साहेबांनी आणली. म्हणजे पवारसाहेबच त्या IPLचे जनक आहे. कोणता विकेट, कोणती टीम ठेवायची, कोणता विकेट घ्यायचा, कोणता प्लेअर पुढं आणायचा हे पवारसाहेब ठरवतात. सातारा जिल्ह्यात अजून बऱ्याच उलट्या पालट्या होतील, तर पवारसाहेब ठरवतील काय करायचं ते.